संग्रहालय म्हटलं की तिथे जगातील महागड्या वस्तू ठेवण्यात येतात. आता याच संग्रहालयामध्ये अठ्ठ्याण्णव लाख रुपयाचं केळ ठेवण्यात आलेलं होतं. त्यानंतर एका विद्यार्थ्याने काय केलेलं आहे बघा. त्यानंतर संग्रहालयाने काय निर्णय घेतला तोही बघा. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. झालं असं की एका संग्रहालयामध्ये गेलेल्या या विद्यार्थ्याला फार भूक लागली होती. भुकेच्या तडाख्यात त्याने संग्रहालयात दिसलेलं एक केळ खाल्लं. हे केळ इथं संग्रहालयात कसं आलं, कोणी ठेवलं याचा फारसा विचार त्याने केला नाही. मात्र नंतर हे केळ सर्वसामान्य नव्हे तर एका शिल्प्याचा भाग होता असं स्पष्ट झालं. विशेष म्हणजे या शिल्प्याची किंमत अठ्ठ्याण्णव लाख म्हणजे जवळजवळ एक कोटी रुपयांपर्यंत होती. या विद्यार्थ्याने भिंतीवरील शिल्प्याचा भाग असलेलं केळ खाल्ल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. त्यानंतर तसेच तो तसेच तिथे चिटकून तो निघून जातो. नोई हुसेन सू असं या विद्यार्थ्याचं नाव आहे. तो म्हणाला, मला भूक लागली म्हणून मी खाल्लं. विद्यार्थी असल्यामुळे त्याच्यावर कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही असं संग्रहालयातील कर्मचाऱ्यांनी सांगितलेलं आहे.